नमस्कार, माझे नाव भावना रमेश पाटील, जिल्हा परिषद मुलींची शाळा अडावद, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. मी बारा तारखेपासून अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन याविषयी ट्रेनिंग घेतलं. या ट्रेनिंगमध्ये विद्यार्थ्यांनी स्वयंप्रेरणेने कसं शिकलं पाहिजे हे आम्हाला या ठिकाणी सांगण्यात आलं. शिक्षकाने फक्त सुलभकाची भूमिका निभावली पाहिजे आणि विद्यार्थ्यांना फक्त मार्गदर्शन केलं पाहिजे. त्यांना स्वतः शिकण्यास प्रेरित शिक्षकाने केलं पाहिजे. विद्यार्थ्यांचे असर, न्यास, पेसा हे तीन गट करून या प्रकारे अध्यापन आपल्या फील्डवर केलं पाहिजे. मला या ट्रेनिंगमधून हे समजलं आणि सिक्स सीचा वापर करून मुलांना शिकवलं गेलं पाहिजे. पियर आणि पेअर यानुसार गट जोड्या करून गटपद्धतीने विद्यार्थ्यांमध्ये चर्चा घडवून आणली पाहिजे. मला सेल्फी विथ सक्सेस हा मुद्दा खूपच आवडला, कारण या ठिकाणी अध्ययन चांगलं करणारे विद्यार्थी यांचा शिक्षकांसोबत सेल्फी काढला, तो व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर केला किंवा शिक्षकांनी स्टेटसला ठेवला तर यातून इतर विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळेल आणि वर्गातले जास्तीत जास्त विद्यार्थ्यांची अध्ययनाची गती वाढेल आणि यातून आम्हाला समाधान मिळेल. हे मी या ट्रेनिंगमधून शिकले. धन्यवाद.